नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आज आपण C A G R म्हणजे काय याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. शेअर बाजार, म्युच्युअल फंड किंवा कोणत्याही गुंतवणुकीचा रिटर्न समजून घेण्यासाठी C A G R हे खूप महत्वाची संकल्पना आहे. चला तर जाणून घेऊयात की C A G R म्हणजे काय. C A G R म्हणजे कंपाऊंड अॅन्युअल ग्रोथ रेट किंवा संयोगित वर्षवाढ दर असंही म्हणतो त्याला आपण. हा दर गुंतवणुकीच्या वाढीचा वार्षिक सरासरी रिटर्न दर्शवतो, परतावा दर्शवतो. C A G R आपल्याला दाखवतं की एखाद्या गुंतवणुकीनं प्रत्येक वर्षी स्थिर वाढ केली असती तर तो वाढ दर किती राहिला असता. उदाहरणार्थ, जर एखाद्या स्टॉकची किंमत दहा हजार वरून वीस हजार झाली असेल तर C A G R आपल्याला सांगेल की ही गुंतवणूक दरवर्षी किती टक्के वाढली असेल. तर मित्रांनो, या C A G R चा काही फॉर्म्युला देखील आहे. तर C A G R बरोबर फायनल व्हॅल्यू आणि इनिशियल व्हॅल्यू कॅरेट एकूण वर्षाची संख्या वजा एक. इथे फायनल व्हॅल्यू म्हणजे गुंतवणुकीचं शेवटचं मूल्य आणि इनिशियल व्हॅल्यू म्हणजे गुंतवणुकीचं सुरुवातीचं मूल्य आणि कॅरेट वर्षांची एकूण वर्षांची संख्या. आता समजा तुम्ही पन्नास हजार म्युच्युअल फंडमध्ये गुंतवलेत आणि पाच वर्षांनी ती रक्कम एक लाख झाली, तर C A G R बरोबर शेवटचं मूल्य जे की एक लाख आहे आणि सुरुवातीचं मूल्य जे की पन्नास हजार कॅरेट एकूण पाच वर्ष वजा एक म्हणजेच एकूण तुमच्या गुंतवणुकीने दरवर्षी चौदा पूर्णांक सत्याऐंशी टक्केच्या सरासरीने वाढ दर्शवली. आता या C A G R चे फायदे काय? तर सोप्या प-, पद्धतीने आपल्याला इथं रिटर्न समजतो. विविध गुंतवणुकींची तुलना करणं सोपं जातं आणि त्याचबरोबर जास्त कालावधीतील वाढ समजण्यास देखील आपल्याला मदत होते. आता या C A G R चे जसे फायदे आहेत तसे काही तोटे देखील आहेत. हे फक्त सरासरी वाढ दाखवतं, बाजारातील चढ उतार दाखवत नाही. मित्रांनो, हा C A G R जो आहे तो शेअर मार्केटमधील परताव्याचा रिटर्नचा अंदाज घेण्यासाठी, त्याचबरोबर म्युच्युअल फंड आणि एस I पीच्या परताव्याची तुलना करण्यासाठी आणि किंवा कंपन्यांच्या नफ्याचा वाढ तपासण्यासाठी, बिझनेस बिझनेस आणि गुंतवणुकीच्या वाढीचा अभ्यास करण्यासाठी हा C A G R अशा ठिकाणी वापरला जातो. C A G R हा गुंतवणुकीचा परतावा समजण्यासाठी एक महत्त्वाचा संकेतक आहे. जर तुम्हाला दीर्घकालीन गुंतवणूक करायची असेल तर C A G R समजून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.